आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
है मेरी सांसों में मेरे पिया, मैंने पिया से वचन है लिया, जन्मों जन्म तक साथ रहेंगे।
भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील उमरी/लवारी येथील संपूर्ण सुहासिनी स्त्रियांनी 21 जून 2024 रोज शुक्रवारला वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करून मोठ्या थाटामाटाने वटपौर्णिमेचा सण साजरा केला. या वटपौर्णिमेच्या दिवशी संपूर्ण सुहासिनी स्त्रिया उपवास पकडून आपल्या पतीसाठी दीर्घायुष्याची मागणी करतात. वटपौर्णिमेचा सण स्त्रियांसाठी फार मोलाचा, आनंदाचा व सौभाग्याचा मानला जातो.